नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीत चौरंगी लढतीची चिन्हे, आघाड्या ठरत नसल्यानं नेत्यांची धावपळ सुरू. जत नगरपरिषद निवडणूक रंगात येऊ लागली असून यंदाची निवडणूक अत्यंत रंगतदार आणि चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. नगराध्यक्षपदासाठी तसेच नगरसेवक पदांसाठी इच्छुकांची संख्या मोठी असून उमेदवार निवड व आघाडीच्या चर्चेमुळे सर्व पक्षात हालचाली सुरू आहेत. मात्र अजून कोणतीच ठोस आघाडी निश्चित न झाल्यानं राजकीय समीकरणांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या दोन दिवसांपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी कोणत्याही पक्षाची औपचारिक आघाडी जाहीर झालेली नाही. त्यामुळे नगरपरिषद निवडणुकीत चौरंगी लढत होण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप व शिंदे गट अशा प्रमुख पक्षांसह काही स्वतंत्र उमेदवार सुद्धा रिंगणात उतरतील अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. राजकीय पातळीवर चर्चा व बैठकींचा सिलसिला सुरू असून प्रत्येक पक्षात उमेदवार ठरवण्यासाठी नेत्यांमध्ये तीव्र चर्चासत्रे आणि मतभेद दिसत आहेत. काही ठिकाणी बंडखोर उमेदवारांची शक्यताही निर्माण झाली आहे. त्यामुळे नेत्यांना समन्वय साधण्यात आणि उमेदवार निश्चित करण्यात धावपळ करावी लागत आहे. जत नगर परिषदेतील प्रत्येक प्रभागांमध्ये स्थानिक पातळीवर जनाधार असलेले उमेदवार सक्रिय झाले. मतदारांच्या गाठीभेटी, प्रचार यंत्रणा उभारणी आणि सोशल मीडियावरील प्रचार या सर्व गोष्टींना वेग आला आहे. राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की यंदाची निवडणूक एकाच पक्षाच्या ताकदीवर नव्हे तर स्थानिक गटबाजी, व्यक्तिगत संपर्क आणि जनतेतील प्रतिमेवर अवलंबून असेल. दरम्यान आघाडीची चर्चा अजूनही सुरू असून पुढील काही दिवसात चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. मात्र सद्यस्थितीत जत नगरपरिषद निवडणूक चौरंगी लढतीकडे वाटचाल करत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.